निर्भीड पत्रकारांना माझ्या मन मोकळ्या शुभेच्छा देतात बॉम्ब तर आपण दररोजच टाकतो पण सोळा तारखेला ऑटोम बॉम्ब टाकणार आहोत राजकीय बॉम्ब त्यामुळे या बळशाली पत्रकारांच्या त्यांनी ज्यावेळेस पत्रकारिता केली ते असे पत्रकार आता आपल्याकडे किंचित राहिलेले आहेत अशा प्रकारचे पत्रकार देखील या नवीन युगात येणं अत्यंत गरजेचं आहे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया ही या देशाचा आधारस्तंभ आहेच परंतु या मीडियामुळे सातत्याने जनते मी उद्या उद्या प्रभाग क्रमांक तीन पनवेल मध्ये बऱ्याच लोकांचा प्रतिक्रिया आलेली आहे त्याच्यावर पायाभूत सुविधा म्हणजे नक्की काय असलं पाहिजे तर पिण्याचं पाणी हे मुबलक असलं पाहिजे विद्युत पुरवठा ही न खंडित झाली पाहिजे त्याच्यानंतर जन तुम्हाला जनजीवन जगण्यासाठी इकडं उद्योग आणि नोकऱ्या या असणं अत्यंत गरजेचं आहे आणि या सगळ्या प्रक्रिया पनवेलमध्ये अपुऱ्या असताना फक्त शायनिंग पनवेलची आपण व्यवस्था पाहतोय पण पनवेलकरांना नोकऱ्या नाही आहेत ज्या काय साडेनऊशे फॅक्टरी आहेत तर इंडस्ट्रीमध्ये अर्ध्या फॅक्टरी बंद झाल्या आणि अर्ध्या गुजरातला चालू झालेल्या आहेत गुजरातला गेल्या आहेत त्यामुळे राहिला प्रश्न आता तुम्ही चांगला प्रश्न काढला त्यावर मी सांगतो की आता धूलफेकपणा अशी चालू राहिली आहे की नवे मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट मध्ये तुम्हाला कामाला लावतो आम्हाला मत द्या माझ्या रोडपालीत तीच परिस्थिती आहे माझ्या कामोड्यात तीच परिस्थिती आहे माझ्या खिडूकपाड्यात तीच परिस्थिती आहे सलोज विभागात तीच परिस्थिती आहे पण या एअरपोर्ट ही टेम्परवारी नोकरी आहे आणि तुमची दिशाभूल करून तुम्हाला आता कामाला लावतील निवडणूक झालं का तुम्हाला काढून टाक ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट जी पोर आहेत उच्च शिक्षित त्यांना झाडू आणि मोरीचं काम करायला होतात या मध्ये तुम्ही विचारा जाऊन मुलं आमची मुलं तिथं बारा लाखाची गाडी घेऊन जाणार झाडू मार का म्हणजे ही परिस्थिती आता अशी आपल्या वती आलेली आता मग तुला नगरपालिकेत कामाला लावतो तुला मी लावला होता मग माझा काम कर म्हणून त्यांना दम दिला होता रोडपाली मधले उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दम देतात तुला नला खातात मी लावतो काढून टाकल काय मुलांना काढून टाकले परंतु ही दादागिरी नष्ट करण्यासाठी जनता जनार्दन रस्त्यावर उतरलेली आहे त्याचा हा एक भाग आहे फोडून टाकला अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे बघा आता काय झालं तुम्हाला बघा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावरती सुद्धा दबाव आलेला आहे जे बिनविरोध झाले त्या ठिकाणी वोटिंग झाली पाहिजे असे सुप्रीम कोर्टाचे आदेश आलेले आहेत अदरवाईज त्या उमेदवारच्या नोटा तरी दाबा निवडणूक प्रक्रियेला कालिंबा बसला लोकशाहीचा गला घोटला जातो अशा परिस्थितीत या देशात जगावं की नाही जगावं हे उद्याचा प्रश्न निर्माण होणार आहे नवीन पिढीला महागाई तर दररोज मुंबईतच चालली महागाई काय कमी होण्याचं नाव घेत नाही परंतु अशा महागाई जर तिला काउंटर करायचं असेल तर रोजगाराची निर्मिती काय पनवेल शहराकडे काय कोणता रोजगार आहे या झाडू मारण्याच्या पलीकडे महापालिकेत काम नाही आपल्या मुलांना रोजगार काय तर आता मग आमच्या गावातले नगरसेवक अमर पाटील तुला इथं कामाला लावतो तुला एअरपोर्टला कामाला लावतो तुला नगरपालिकेत कामाला लावतो तुला कामाला लावलेला आहे मला मत दे अशा प्रकारचं मतदारांवरती दबाव आणणं हे अत्यंत चूक आहे आणि तुम्हाला आज सांगतो एअरपोर्टला कामाला लावतो हे फेक आहे एअरपोर्टला किती लोक लागणार आहेत किती लागलेली आहे महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर साहेब आधी जी लोक लावलेली आहेत किती टिकणार आहेत किती टिकतील एअरपोर्टला किती लोक लागतात याचा एक डाटा त्यांनी या प्रदर्शित करावा बाहेर की एवढी लोकांची गरज आहे मग लावली किती लोक मी लावलेली लोक राहणार आहेत टिकणार आहेत का हा प्रश्न मी ऐकताना स्पष्ट सांगितलेलं आहे नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत

महाविकास आघाडी तर्फे स्टार प्रचारक कोण येतील त्या संदर्भात आदरणीय बालाराम पाटील साहेब आपल्याशी बोलतील असं माझं मत आहे शिडको आणि स्थानिक कारभाराबद्दल बघा शिडको म्हणजे गेंड्याच्या काकडीचे असलेले अधिकार शिडको मध्ये त्या शिडकोने आम्हाला असं फसवले आम्हाला घर दिलं पण त्याचे अधिकार शिडकोलेच ठेवले पैसे आमचे पूर्ण घेतले आम्ही कर्जबाजारी झालो आम्ही बँकेच्या भरतो पण त्याचा मालक शिडको आहे पहिल्या नव्वद वर्षाचा करार होता आता साठ वर्षावर आणलाय भविष्यात तीस वर आणतील संपूर्ण टाकतील अशी आहे इथे नैना आपल्या बोकांडी मारून ठेवलेली आहे की विमानतळाला भाजपला पवार यांनी दिलाय की तर त्यांचे कंपनी आहेत बरोबर आहे मग आता हा जो सुनील गोवारी नारा दिलेला आहे तो अत्यंत वेगवान दिशेने चाललेला आहे त्यांच्यात हे कॉम्प्युटर कॉन्ट्रॅक्टर आहे ते बीजेपीचे त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून ठेकेदार हटाव पनवेल बचाव की वस्तुसिधन टॅक्स चे पैसे वापरतात ते निवडणूक बिनविरोध निवडणुकीला पैसे आलेत ना दहा टक्के टक्केवारी करून घ्यायची कॉन्ट्रॅक्टर मात म्हणून ठेकेदार हटाव किंवा गोवारी नाराज दिला तो योग्य नारायण घोटाळा बघा नारा। पनवेल मधले घोटाळे एक बस स्टँड बस स्टॉप काढला पनवेल महानगरपालिकेचा गटाराची स्वच्छता गटर स्वच्छ झाल्यात का पावसाला चालू होता आधी पाऊस पडतो पाऊस कधी पडतो एस डब्ल्यू ड्रेन ट्रेनिंग असं आहे की तुम्हाला आर्य बिल दिल्यानंतर सेकंड बिल दिल्यानंतर एक बिल राखून ठेवायचं असतं की कधीही कुठं आता गटर तुम्ही आधी जाऊन बघा सगळी फुल आहे तुम्हाला कुठला पनवेल महानगरपालिकेत एक गटर चांगला आणि स्वच्छ मला एक गटर एकही गटर स्वच्छ आणि चांगला नाही महापालिका माझी भूमिका आहे महाविकास आघाडीचे महानगरपालिकेत असे माझी भूमिका माझा आदर्श लढवय नेतृत्व दिवा पाटील मी ज्यांना स्वीकारलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले छत्रपती आदर्श राष्ट्र निर्माते हे माझे आदर्श मोकळा वेळ माझ्या देतो आता यापूर्वी मी क्रिकेट खेळायचो मला ही गाणं बोलायचा छंद आहे आता प्रशांत ठाकूर गाणे बोलतात माझ्या नंतर ते गाणं बोलायला लागले आता आणि मी गाणं बोलतो त्यांचा छंद आहे तो माझाही छंद गाणे बोलणे आहे बघा आजच्या तरुणांनी माझं म्हणणं आहे की शिक्षण घ्या क्लास वन क्लास टू आय एस आय पी एस अधिकारी बना आणि राजकारणात दहा टक्के या नव्वद टक्के तुम्ही अधिकारी बना जर तुम्ही अधिकारी बनलात तर आम्हाला न्याय मिळेल हे गेंडीच्या काचणीच्या वाल्यानं सगळ्यांना कामाला लावतील त्यामुळे शिक्षण घ्या शिक्षण हे वाघणीच दूत आहे जो पाषण करेल तो, तो गुरगरेल असे माझे गुरुवर्य आणि माझे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माझ्याकडं आज मला मुस्लिम बांधव पाठिंबा देतात काल मला शीख बांधवांनी पाठिंबा दिला परवा मला धनगर बांधवांनी पाठिंबा दिला मला इथल्या आगरी कोली कुळबी कराडी तेली माली साली यांचा अठरा पगड बारा सगळ्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे मला इथं बऱ्याच चांगल्यापैकी शीख समाजाने दिल्या मुस्लिम समाजाने दिला मला उत्तर भारतीयांचा आणखी जो जोराचा पाठिंबा माझ्यासोबत आहे मला ब्राह्मणांचा देखील माझं ब्राह्मण माझ्यासोबत आहे ब्राह्मण समाज देखील मला जोरदार मला पाठिंबा आहे त्यामुळे सर्व समाज जो आहे मी जात म्हणत नाही पण सर्व समाजाचा पाठिंबा मला आणि सर्व समाजात माझे संबंध आहेत ना कोणाच्या प्रेतावर जा लग्नाला जा सगळे कार्य मी असतो चौदा पंधरा सोळाला सतराला मी दोन दिवस ठेवलेले आहे आणि त्या ठिकाणी मी स्वतः जाणार आहात तिथे मित्र मित्रमंडळी जी काय मित्रमंडळी आहे त्यांच्या सोबत मी आहे प्रभाग बारामध्ये चार उमेदवार कसे निवडून येतील त्यासाठी मी प्रयत्न करतो प्रभाग तीन मध्ये हे चार उमेदवार कसे निवडून येतील मी हरीश केनी माझे तिथे मित्र आहेत तिथं आमची बबनदादांची सुनवाई उभी आहे त्यामुळे मला तिथं चारही उमेदवारांसाठी मला जाणं गरजेचं आहे त्यामुळे मी तिथं जाणार आहे तर बबनदाजन आपलं एक घरगुती नातं आहे आणि हरीश केनी हा माझा जिल्हा परिषद पासून पंचायत समितीपासून महानगरपालिकेमध्ये माझा सहकारी मित्र आहे दोन प्रभाग दोन मध्ये सुद्धा मी तेराला प्रभाग दोन मध्ये राहणार बवनदाचं माझ्या आजोबांपासून कौटुंबिक नाता आहे त्यामुळं तिथं मला जाणं अत्यंत गरजेचं मी कधी गेलो तर माझ्या आहेत म्हणजे लेखीत मला डायरेक्ट म्हणजे माझा मी सांगितलं की अग्री समाजात माझा जो मी कोणाच्या घरात गेलो तर टोपलीतली भाकर न विचारता घेऊ शकतो पण एवढं माझा त्या लेखीवालीत माझा संबंध आहे त्यामुळे मला जाणं गरजेचं सात नंबर सोडून सगळीकडे चालेल तर सात मागितले सात नंबर मध्ये माझी ताकद आहे सातच्या नंतर बघू आणि गणेश माझे आदर्श आहेत त्याला मानतोच नवी मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेत पण माझ्या भावाची मुलगी उभी ऍडव्होकेट दीपक गायकवाडची रवाड्यातील ती पण निवडून येणार तिथं तिथं मी जाणार आहे तिथे ते निवडून निवडून आणणार आहे या आपली एक सामाजिक राजकीय आणि सगळ्या व्यवस्थापनात मी त्यांच्या सोबत असते लोकांना ज्याला समजेल तो निवडून येईल ज्याला समजदार नाही तो पडेल ब्लॅक पंतर सामाजिक संघटना आहे आणि ही खरं तर आजचा तो विषय नाही पण तुम्ही काढला काढलाजून घेतो आम्ही बौद्ध लेणी ज्या डॅमेज होतात त्या संदर्भात मुंबईवरती मी खूप मोठा मोर्चा मोर्चा काढते आणि त्याची आखणी चालू आहेत आतापर्यंत माझे पस्तीस हजार सभासद एक लाख सभासद माझे येत्या मार्चपर्यंत होते आणि त्याच्यानंतर आम्ही तो दिशा ठरवतो एक लाख सभासद माझे झाल्यानंतर माझे किमान पन्नास हजार लोक घेऊन मुंबईकडे आम्ही जाणार ब्लॅक पॅन्थर आताही काम करते पूर्वी करत होता जिथे जिथे अन्याय आहे तिथे तिथे ब्लॅक पॅन्थर आहे आणि प्रशासक प्रशासक त्यांना समजून देण्याची ताकद माझ्याकडे प्रशासकीय नॉलेजच मला आहे मी गावात उपसरपंच सरपंच जिल्हा परिषद सदस्य जलसरण जलसंधारणला सदस्य झालो त्यानंतर मी माझी पत्नी जिल्हा परिषद ला अध्यक्ष झाले मी उपमहापौर झालो

ज्यांनी ती लेणी नष्ट केली त्याचा वाटोला होईल दिसतो ना आता सुरुवात झाली पनवेल होईल तिथे कॉन्ट्रॅक्टर कोण मी होता का माझा बाप कॉन्ट्रॅक्टर ज्यांच्या मश्री चालल्या त्यांनी ती लेणी तोडली ना त्यांचा वाटोला होणार मी बुद्धांचं अस्तित्व घेऊन आलेला माणूस आहे त्यामुळं बुद्धांचा आशीर्वाद आहेत म्हणजे एकवीर आईचा आशीर्वाद मला आहे कारण ती एका वीराची आई आहे मी तुम्हाला नेहमी नेहमी सांगतो त्यामुळं एका वीराची आई आहे तर त्या तो आम्हाला आशीर्वाद आहेत म्हणजे या आशीर्वादाने आम्ही चाललेलो आहोत त्याच्यात काय कुठेही खोट पडणार नाही बघा मूळ राजकारण्याला एवढं कळालं पाहिजे की देवेंद्र फडणवीस मस्जिद मध्ये जाऊन चादर चढवतात दर्शन घेतात तिथला तीर्थ प्रसाद घेतात आणि निवडणूक ला त्यांची मतं घेतात निवडणूक झाली ते काय करतात मी तसा नाही मी जिथे जातो तुमच्या प्रश्नाचं उत्तरच मी तुम्हाला सांगतो निवडणूक ही आचारसंहिता लागली या दहा पंधरा दिवसासाठी आहे मग दहा पंधरा दिवसासाठी कुणाची दुश्मनी काहीसाठी घ्यायची संबंध तर आमचे दररोजचेच आहेत ना आणि मग या संबंधातून वय निर्माण होतो आणि वय निर्माण झालं आपल्या रायगड मध्ये पहिला मॉर्डर झाला परवा राजकीय वैमान शिकून झालेलं आहे आणि म्हणून मी सगळ्यांना आज तुमच्या प्रश्नाला विनंती करतो की बाबा भारतीय जनता पार्टी तर हरत आहे पनवेल मध्ये ते भांडणं करतील ते अनेक भांडणं करण्यासाठी प्रवृत्त करतील तर कुणीही भांडण करू नये आपल्या चौपन्न ते पंचावन्न सीट येणार आहेत त्यामुळे भांडण करू नका तुमच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विनंती करू जनतेला काय आवाहन करा जनतेला एवढाच अपील करू शकतो की महाविकास आघाडीचे तिथ नगरसेवक निवडणूक लढवतात लोकशाही पद्धतीने त्या लोकशाहीला कालिंबा फासता कामा नये लोकशाही पद्धतीने निवडणूक करा शांततेच्या सनदशील मार्गाने निवडणूक पूर्ण करा आणि सोळा तारखेला पंधरा तारखेला जसे आपल्या भावना ताई घाणी त्या दबा धरून बसल्या हे काहीतरी स्ट्रॉंग ला करतील शेवटी उंदीर घुसलेच काय ना ते उंदीर घुसलेच त्या रूम मध्ये रूमच्या बाहेर ज्याना खरंच निवडून या तिथे उमेदवार राहा अशी विनंती आता बघा माझ्या गावाने निर्णय काय घेतला ती बाई तुला इथंच राहायचंय गावाच्या पुढे राव जाऊ शकत नाही त्यामुळं गावात माझ्या माझ्या गावात Uh, साडेतीन सदोतीसशे मत आहे माझ्या गावात सदोतीसशे मत आहे तर यांचा विचार मला करणं गरजेचं आहे आणि गावाच्या पुढे रावांनी जाऊ नये परंतु मी माझी जागा ठेवणार हे हंड्रेड पर्सेंट त्यासाठी मी माझ्याशीर आहे बघा पुढच्या वेळेस तुम्हाला आत्ताच पुढच्या वेळेस आत्ताच सांगतो अकरा बारा मध्ये मी लढणार तेरा मध्ये मी लढणार सात मध्ये बहीण लढणार आणि चौदाचा आणि सतराचा माझा भविष्य विचार चालू पुढच्या वेळेस माझ्या घरात पाच नगरसेवक असतील लोक घराशाही म्हणतात ना त्याला काय बोलत बोलले माझा बाप काय नगरसेवक नव्हता माझा बाप सरपंच नव्हता तो माझा आजोबा काय परिषद सदस्य नव्हता मी निर्माण केलं तर मला घराशाही नाही पण माझ्या बहिणीचा वसा मला माझा वसा माझ्या मुलाला कुठे दिलाय परंतु एक लोक या जिल्ह्याला दाखवून देईल जगदीश गायकवाड एकच काय घरात पाच नगरसेवक पुचार तुमच्यासाठी जे काय आहे ते जनतेसाठीच आहे